नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोफ्ता करीची रेसिपी बघणार आहोत. भोपळ्याचा आपण कोफ्ता बनवणार आहोत. सध्या जे आहे ते भाजीपाला खूप कमी अवेलेबल असतो, म्हणून युनिक असं काय करायचं हा प्रश्न सर्व गृहिणींना पडलेला असतो. तर मी आज आपल्याला ही कोफ्ता करी बनवून दाखवणार आहे, जेणे की मुलं अगदी आवडीने खातील. तर यासाठी मी इथे भोपळा जो आहे तो किसून घेतलेला आहे आणि माझ्याकडे एक गाजर देखील अवेलेबल होतं, म्हणून मी गाजर देखील घातलेला आहे. आपण जर आपल्याकडे ज्या व्हेजिटेबल्स असतील, जसं की भोपळा किंवा डांगर असेल किंवा आपण बटाट्याचा देखील बनवू शकतात, पनीरचा. पण मुलं स भोपळ्याची भाजी जी आहे ती खाण्यासाठी नेहमी नकार देतात, म्हणून अशा प्रकारे जर आपण त्यांना खाऊ घातला तर त्यांना अगदी कळणार देखील नाही आणि ते आवडीने खातील. तर सर्व आपल्याला भोपळा जो आहे तो किसून घेतल्यानंतर त्याचं पाणी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणे की आपले कोफ्ते अगदी छान असे बाइंडिंग होईल. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. मी इथे हळद घातलेली आहे, तिखट घालायचे चवीनुसार, धनी पावडर, जिरे पावडर, खडा मसाला घालायचा आहे अगदी चिमूटभर, त्याने काय होईल अगदी छान असा फ्लेवर येईल. यासोबतच आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि जर आपल्याला आपल्या घरात लहान मुलं नसतील तर आपण हिरवी मिरची देखील कट करून घालू शकतात, तिची पण अगदी छान अशी चव येते. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मी इथे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आपल्याला जर हवं असेल तर आपण कॉर्नफ्लॉवर देखील घालू शकतात. यासोबतच यामध्ये उकडलेला बटाटा देखील घालू शकतात, जेणे की त्याचं बाइंडिंग असं छान येईल. हे जे पाणी उरलेलं होतं हे मी भाजीमध्ये यूज करणार आहे. आता आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते मोठ्या परातीमध्ये ट्रान्सफर करून छान असे त्याचे कोफ्ते तयार करून घेऊया. आपल्याला हवे त्या शेपमध्ये आपण बनवू शकतात. मी इथे राऊंडमध्ये बनवलेले नाही आहे, आपण हवे असेल तर गोल देखील बनवू शकतात. तर आपल्याला कोफ्ते जे आहे ते आता आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवरच तळायचे, जेणे की ते मधी पण व्यवस्थित असे शिजले जाईल. जर आपण हाय फ्लेमवरच तळाले तर अगदी बाहेरच्या साईडने करपतील आणि मधून कच्चेच राहतील, म्हणून आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असे खरपूस त्याला तळून घ्यायचे. आणि यासोबतच मी इथे कांदा, टोमॅटो मिक्सरला फिरून घेतलेला आहे. आपण कांदा जो आहे तो फाईन असा कट करून देखील घेऊ शकतात किंवा मिक्सरला देखील फिरून घेऊ शकतात. आता मी इथे काजू देखील घातलेले आहे, दहा ते पंधरा काजू करी देखील आपण ही बनवू शकतात. मी इथे काजू आणि कोफ्ता मिक्स बनवते. काजू व्यवस्थित आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला ह्याच तेलामध्ये आलं लसूण पेस्ट आणि कांद्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. यासोबतच टोमॅटो देखील मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे, टोमॅटोची पण पेस्ट घालून घ्यायची आहे आणि एकसोबतच आपण हे सर्व मसाले जे आहे ते परतून घेऊया.
आपण कांदा इथे चॉप करून घातला तर त्याचं बाइंडिंग जे आहे, भाजीचं जे टेक्स्चर आहे ते स्मूथ असं येणार नाही, म्हणून मी इथे कांदा जो आहे तो मिक्सरला बारीक करून घेतला. आता व्यवस्थित आपण बघू शकतात अगदी छान परतल्यानंतर इथे आपण मसाला ॲड करून घेऊया. मी इथे हळद घातलेली आहे, तिखट घालायचे आवडीनुसार आणि धनी पावडर आणि जो आपलं पाणी काढलं होतं ते मी अगदी थोडंसं घालून घेतलेलं आहे, जेणे की मसाला करपणार नाही म्हणून आपण थोडंसं पाणी ॲड करून सर्व ड्राय मसाले जे आहेत ते परतून घ्यायचे आपल्याला. मसाल्यामध्ये जर इथे आपल्याकडे मॅगी मसाला असेल तर आपण तो घालू शकतात किंवा फ्राईड राईस मसाला घालू शकतात. मी इथे चिमूटभर आहे ना साखर ॲड केलेली आहे, जेणे की त्याचं सर्व टेस्ट जी आहे ती बॅलेन्स होईल. अगदी चिमूटभरच घालायची आहे आपल्याला साखर आणि व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि जे आपलं पाणी उरलेलं होतं ते सर्व घालून व्यवस्थित आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे, जेणे की भाजीचं जे टेक्स्चर आहे ते पूर्ण आपलं मसाला परतण्यावरच आहे. जर आपण मसाला व्यवस्थित असा परतला नाही तर काही वेळानंतर आपलं भाजीतला मसाला वेगळा आणि पाणी वेगळं असं होईल. म्हणून आपल्याला मसाला जो आहे तो अगदी छान दहा ते बारा मिनटे त्याला शिजून घ्यायचं आहे. उडत असेल तर आपण ताट ठेवून देखील त्याला शिजून घेऊ शकतात. आणि व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काजू आणि आपले कोफ्ते जे आहे ते सोडून द्यायचे. आणि आपल्याकडे जर इथे क्रीम अवेलेबल असेल तर क्रीम घालू शकतात आणि जर नसेल तर आपली जी दुधावरची साय असती ती आपल्याला वाटीमध्ये काढायची आहे आणि छान असं त्याला चमच्याने फेटून घ्यायचं आहे. चमच्याने फेटल्यानंतर त्या क्रीमला जे आहे ते छान स्मूदी असं टेक्स्चर येतं आणि ते आपल्याला या भाजीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ते ॲड केल्यानंतर अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपलं भाजीला जे आहे ते टेक्स्चर पण येईल आणि चव पण येईल, अगदी क्रीमी असं त्याला फ्ले चव येते. तर म्हणून आपल्याला इथे क्रीम नसेल तर आपण दुधावरची साय घालू शकतात. आणि गरम गरम आपण जर आपल्या गव्हाच्याच पिठाचे जर नान जर करून दिल्या मुलांना तर मुलं अगदी आवडीने खातील. तर आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.